सॉरी ताई, मी थोडंसं म्यूट केला होता आणि शेतामध्ये काम चालू आहे. अजित डॉट शिल्पा चॅनलवर आलो, इकडे आलेलो शेतामध्ये. संतोष सरदे, काय करत आहात तुम्ही? आम्ही इकडे कोंबडी खत टाकत आहे. हो, शेतामध्ये कोंबडी खत असतं, ते कोंबडी खत टाकतं. इथं मका होता आणि इथं मका काढून झालेला आहे. अर्धं शेत मकाचं आहे अजून. आणि इकडे ऊस लागवड आहे, इकडे बाजरी आहे. हे बघा मित्र, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आमचा टॉमी बघा कसा खेळतोय. वर पक्षी बसलेला आहे आणि टॉमी आमच्या त्या पक्षीला धरत आहे. बघा मित्र, पक्षी वर वर आहे आणि आमचा टॉमी तर खाली आहे. <laughs> हो बघा, पळाला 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 टॉमी त्या पक्षाच्या मागं पळाला. बघा, आमचा टॉमी फार कॉमेडी आहे. ओंकार क्रिएशन दादा म्हणतात, स्वागत आहे ओंकार दादा. कल्पना लाईफ, गुड मॉर्निंग दादा. गुड मॉर्निंग कल्पनाताई. तुमचे काल मी सगळे व्हिडिओज पाहिले, खूप छान असतात मित्र. आमचे कल्पनाताई आहेत, त्यांचं पण चॅनल आहेत. आमचे ओंकार क्रिएशन दादा आहेत, त्यांचा चॅनल आहे. आमचे प्रणय आमच्या ताई आहेत, त्यांचं पण चॅनल आहे. सगळे ज्यांची मेसेज केलं सगळ्यांचे चॅनल आहेत मित्र. 9 लाईक झालेले आहेत. 15-20 मिनटं लाईव्ह राहील मित्र. आता आपलं निम्मच्यावर काम झालेलं आहे. जवळजवळ शेतामध्ये येऊन 1 तास झालेला आहे आणि आपला लाईव्ह सुरू केला होता आणि आपला लाईव्ह पण 1 तास झालेला आहे. मध्ये आधी आपण बोलत होतो, मध्ये आधी काम करत होतो आणि करावंच लागतं मित्र तसं. आणि काल आपला लाईव्ह कंटिन्यू होता, पण आज थोडंसं शेणखत आहे, पावसाचं वातावरण आहे, पण पाऊस नाही आहे मित्र आमच्या इकडे. तालुका बारामती, जिल्हा पुणे, राज्य महाराष्ट्र, देश भारत.
हो, आमचे आजीदादा असेच म्हणतात. तालुका बारामती, जिल्हा पुणे, राज्य महाराष्ट्र, देश इंडिया, म्हणजे देश भारत, खंड एशिया, जग, चंद्र बिंद्र, भारी भारी बोलतात मित्र. प्रत्येकाची लाईव्ह घेण्याची स्टाईल वेगळी असते. आमचा टॉमीची पण स्टाईल वेगळी आहे. बघा कसं शेपटी हलवतो आमचा टॉमी. गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. हो मित्र, हे कोंबडी खत आहे. हे कोंबडी खत आम्ही आमचे दादा आहेत अजय दादा, त्यांचं चॅनल आहे अजय डॉट शिल्पा, ते यूट्यूब चॅनल पण आहे. त्यांचे जस्ट नुकतेच 100K subscriber झाले, त्यांना सिल्वर बटन मिळालेले आहे. आणि एक शेतकरी दादाला सिल्वर बटन मिळणं म्हणजे एक अभिमानास्पद आहे मित्र. आणि असेच आमच्या एक दुसऱ्या शेतकरी ताई आहेत, आमचे बरेच जण आहेत की त्यांनी खूप मेहनत केली. 2-3 4 महिने 5 महिने कंटिन्यू मेहनत केली. रोज 5 ते 6 व्हिडिओज टाकायचे, लाँग व्हिडिओ टाकायचे, शॉर्ट व्हिडिओ टाकायचे, लाईव्ह घ्यायचे, लोकांना प्रश्न उत्तरं करायची आणि आपलं घर संसार शेती सांभाळून यूट्यूब चॅनल चालवायचा आणि यूट्यूब चॅनल चालवून 100K subscriber मिळवायचे आणि सिल्वर बटन मिळवायचं. हे खरंच एक शेतकऱ्यासाठी एक गौरवस्पद म्हणण्यापेक्षा एक अभिमानास्पद आहे मित्र. आणि खरंच आपल्याला आपल्या आपल्या शेतकरी दादावर आपल्याला अभिमान पाहिजे. आमचा टॉमी बघा वर पक्षी बसलेला आहे. टॉमी तर खाली आहे, पक्षी पाहायला टॉमी गेला, पक्षी गेला आहे. हो, स्वागत स्वागत मित्र. अजय दादा, झाडे थोडेच राहिलेले आहेत. हो, ते काय कोंबडी खत जे असतं, काही सुक्कं असतं ते हलकं असतं आणि जे ओलं असतं ते जड असतं. जड असलं की त्याला थोडंसं हात लावावा लागतो मित्र, साथी हात बडाना, आणि सुक्कं असलं की ते हलकं असतं. आणि हे बघा कोंबडी खत टाकलेलं आहे इकडे सगळ्या शेतामध्ये. 9 लाईक झालेले आहे. एक शेतकरी दादासाठी लाईक बनतोय मित्र. आमच्या Marathi one man show channel आणि अजय डॉटसाठी एक लाईक बनतोय. लाईव्हवर लाईक करा. फक्त तुमच्या स्क्रीनवर डबल टच करायचं आहे. जसं तुम्ही ताईंना लाईक करता तसं दादांना पण लाईक करा मित्र. हो, ताई तुमच्या, दादा पण तुमचे, ताई दादा तुमचे आमचे, स्वागत आहे तुमचे आमचे.